आदाब जय हिंद मैं वाजिद खान और आप देख रहे हैं लेखनी शस्त्र न्यूज लेखनी शस्त्र न्यूज में आपका स्वागत है नमस्कार लेखनी शस्त्र न्यूज मध्य अपन सर्वे स्वागत है दिनांक एकतीस ऑगस्ट 2024 हजार चौबीस रोजी श्री क्षेत्र शेगाव महाराष्ट्र भाट समाज जिला पदाधिकार बैठक संपन्न अध्यक्ष श्री विनायकराव सूर्यवंशी यांच्या अध्यक्षतेखाली सदर बैठक पार पडली यावेळी प्रदेश महासचिव अरविंद शिंदे व कार्याध्यक्ष दीपक साडवी उपस्थित होते महाराष्ट्रात बारा जिल्ह्यात भाट समाज संघटन कार्यरत असून उर्वरित पाच जिल्ह्यात लवकरच संघटन बांधणी होणार असून बैठकीत समाजाच्या सर्वांगीण विकासाच्या दृष्टीने विविध योजनांबद्दल विनिमय करण्यात आला यात प्रामुख्याने महिला व युवा समक्षीकरण शैक्षणिक उपक्रम वैद्यकीय सुविधा रोजगार निर्मिती वंशवाढ लेखन व वंशवाढ पोथ्याचे जतन व प्रसार होण्यासाठी शासन स्तरावर पाठपुरावा करणे वंशवाढ परिषद आयोजित करणे अशा अनेक विषयावर एवढे विचारमंथन करून निर्णय घेण्यात आले येत्या चोवीस डिसेंबरमध्ये शेगाव येथे दुसरे राज्यस्तरीय अधिवेशन व वधूवर परिचय मेळा आयोजित करण्याचा निर्णयसुद्धा घेण्यात आला सदरवेळेस राज्य खजिनदार श्री यशवंत जगताप उपाध्यक्ष श्री जनार्दन परिहार सचिव श्री राहुल चोपडे मधुकर पुजारी महिला संघटक सौ ज्योती निचड सौ वैशाली बावीसकर सौ अर्चना साळवी आरक्षण समिती सदस्य श्री योगेश नवले व जिल्हा संघटनचे श्री गजानराव जगताप विलासराव दशमुखे यशवंतराव पवार रामभाऊ निचड विलासराव नवले श्री प्रमोद बावीसकर सुनीलराव चव्हाण विजय देवबा चोपडे तुकाराम सुरतकर दीपकराव क्षीरसागर सचिन चोपडे तसेच महिला सदस्य यांची उल्लेखनीय उपस्थिती होती बघत रहा लेखनी शास्त्र न्यूज शेगाव प्रतिनिधी यांचे रिपोर्ट जय हिंद तुमच्या आपल्या आवडत्या लेखनी शास्त्र न्यूज चॅनलला सबस्क्राईब लाईक आणि बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका जय हिंद